अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मी 12 वर्षापासून संघर्ष केलाय. विरोधकांनी मला खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला. विरोधकांनी माझी बदनामी केली. कोर्टाच्या निर्णयानं दूध का दूध पाणी का पाणी झालंय. 10 वर्षापासून माझ्या बदनामीचा प्रयत्न केला जातोय. विरोधक बदनाम करत असतानाही अमरावतीकरांनी माझ्यावर विश्वास ठेवला. देव ज्याच्या पाठीशी त्याला काळजी करण्याची गरज नाही. विरोधक बदनाम करत होते, पण मी स्वतःला तुटू दिलं नाही.
आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारावर चालणारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे त्यांचे मुलं जे माझ्यासारखे माझे रूपामध्ये या क्षेत्रामध्ये लोकांच्या सेवेसाठी आहे, आज त्याच्या बाजूनी निकाल लागला म्हणून त्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद करते. खूप संघर्ष केला मी आणि खूप कठीण दिवस या मी पाहिलेले आहे. कारण 13पासनं नवनीत राणा जेलात जाईन, नवनीत राणाला सजा होईन, नवनीत राणाला असं होईन, हा ऐकत ऐकत आमचे लहान मुलं जे दोन मुलं आहे तेही मला विचारायचे, आई तू काय केलं आहे जे तुला जेलामध्ये लोकं टाकणार आहे. तर मला वाटते आज त्याचे खरं जे आहे ते आज आलं.
300 वर्षाचे डॉक्युमेंट जे आहे ते या
आज तुमचे डोळे डोळे एक
वाटते भक्तांना देव कशा आशीर्वाद देतील. भक्त त्याच्यासाठी आपली आस्था दाखवत नाही, भक्तांची आस्था आहे म्हणून ते विश्वास ठेवतात आणि त्याच विश्वासाने मी पुढे लढत गेली आणि देव जो खरा आहे त्याच्या पाठीशी असते, आज तो खऱ्या अर्थाने सगळ्यांसमोर दिसलेला आहे.
रवीजींनी तोडीबाज म्हटलेला आहे. काल मोठी रॅली निघाली होती प्रहारची, काय
मी सगळ्यांना एवढंच म्हणते, माझ्यापेक्षा सगळे खूप सिनियर आहे आणि जेवढेही नेते माझ्यावर बोलतात तर मी फक्त तेवढीच विनंती करू शकते की एक महिलावर पातळी सोडून बोलू नका. कारण एक महिला मैदानात उतरते तर एक आई म्हणून, बहीण म्हणून, सून म्हणून उतरते आणि पातळी सोडून जेव्हा एखादा नेता बोलते तर असं वाटते की त्यांनी जन्म कोणाचे पोटातून घेतलेला तो विचार मलाही सुद्धा पडते. त्यांनी फक्त तेवढाच लक्षात ठेवा आणि एक महिलावर मग टीका करा.
तुम्ही नॉमिनेशन दाखल करताना सायकल रिक्षातून आणि साध्या ॲटो रिक्षातून या ठिकाणी
दाखल झाले मध्ये काय
खूप संघर्ष होता, पण मी माझे स्वतःला तुटू नाही दिला. आम्ही लढलो, आम्ही मैदानात दटून राहिलो, लोकांना विश्वास देत गेलो की 19मध्ये जेव्हा लोक माझा विरोध करायचे मंचावर, मी हेच सांगायचे लोकांना की मी खरी आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि त्यांनी विश्वास ठेवला आणि 2019मध्ये मला खासदार केला. आज परत या मैदानात आहे आणि मी आज फॉर्म भरला. आनंद या गोष्टीचा वाटते की एकाने जन्म दिला आणि दुसऱ्याने जीवनदान म्हणजे माझी अमरावतीने.
सगळे ऑपोजिशन चिल्लावत असताना सुद्धा माझी अमरावतीकरांनी एक सूनवर विश्वास ठेवला आणि त्या सुनीनी 5 वर्षाचे खासदार पूर्ण केले आणि दुसरे 5 वर्षीला आज फॉर्म भरायला आम्ही सगळे नेते आमचे भारतीय जनता पार्टीचे आज उपस्थित आहे, त्यांच्यासोबत मी फॉर्म भरलं. आनंद याच गोष्टीचा आहे, किती ऑपोजिशन ओरडले तरी माझा परिवार, माझं कुटुंब, माझे सासरवाडी म्हणजे अमरावती, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि आज अमरावतीकरांच्या विश्वासाची जिंक आहे, फक्त नवनीत राणाची नाही आहे. मी संविधान पाळणारी, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी लेकरू आहे आणि मला असं वाटतं कोणी काय म्हणाले कोणी काय नाही म्हणाले, कारण गेल्या 10-12 वर्षापासून खूप काही सहन केलं. महिलांना थांबवायचं कसं, तर या पद्धतीने बदनामी करून त्यांच्या परिवारामध्ये समाजामध्ये ते मान वरती करून जगले नाही पाहिजे, त्या पद्धतीने माझ्यासोबत माझ्या ऑपोजिशनचे काही लोकांनी केलं. म्हणते ना, देव ज्याच्या पाठीशी आहे त्याला काळजी करण्याची गरज नाही आणि देवाने हे उत्तर त्यांना दिलेलं आहे आणि जे खरं होतं ते आज सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून बाहेर आलं आणि मी खूप मनापासून धन्यवाद आहे. मी स्वतःला तुटू दिला नाही, माझे रवीजींनी मला तुटू दिला नाही. जे खरं आहे त्याच्यासाठी आपण लढू आणि कमजोर पडायचे नाही याच विषयाने घेऊन मजबूतीने मी मैदानात उभी राहिली. तर मला कोणाला उत्तर द्यायची गरज पडली नाही. माझे अमरावतीकरांनी विश्वास देऊन 2019मध्ये माझे पाठीशी उभे राहिले आणि मला खासदार केलं आणि आज परत मी या मैदानामध्ये आहे. तर ही सगळी जबाबदारी माझी अमरावतीकरांची आणि तेच जबाबदारी 2019मध्ये घेतली होती आणि आज तर माझ्यासोबत मोदीजी आहेत, तर मला काही चिंता नाही आहे.
तुमच्या अश्रूंना विरोधक अभिनेत्री आहे म्हणून तुम्ही रडून दाखवतात आणि त्यावरून भावनिक होतात अशा पद्धतीचा आरोप होते.
त्यांनी त्यांची आईला जेही म्हणतात, त्यांनी त्यांची आईला जन्म देताना बाळ कशी रडते, काय भावना असते, त्यांनी ते जाणून घ्या आणि मग माझ्यावर बोला.
हिंदीमध्ये एक सांगा की.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.